अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चातुर्मास सुरू झाला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची कुठली सेवा करावी त्या संदर्भातली माहिती घेतली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आता की आपल्याला भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा कुठली सेवा करायची आहे, अगदी 5 मिनिटाची सेवा जी तुम्हाला करायची आहे या चातुर्मासामध्ये. संकल्पयुक्त करायची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही 40 दिवस करू शकता किंवा घरात ह्या 4 महिन्यामध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. आता जेव्हा जमेल तेव्हा म्हणजे अर्थात मासिक धर्म विटा सुतक सोडून जेव्हा तुम्हाला वेळ आहे तेव्हा ही सेवा करू शकता. अर्थात सेवेचं पण काही बंधन असतं की आज सकाळी केली मग उद्या संध्याकाळी मग रात्री असं नाही. एक टाइम असतो, आपल्याला माहिती असतो की ह्या ह्या वेळेत मी फ्री आहे तेव्हा तेव्हा तुम्ही ती सेवा करू शकता. आता ही सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. बघा, भगवान विष्णूंची सेवा आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली. माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर तिला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्याच्याच बरोबर श्रीयंत्र, त्याच्यावर कुंकुमार्चन करणं, कारण श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. आता आर्थिक प्रगती व्हावी, घरात सुख शांती नांदावी, घरात अष्टलक्ष्मीचा वास व्हावा म्हणून ही सेवा करायची असते. आता ही सेवा करून तुम्ही करोडपती व्हाल आणि तुम्हाला गडगंज पैसा मिळेल मला असं अजिबात म्हणायचं नाही आहे. पण होय, जर आर्थिक अडचणी आहे, आता अर्थात माता लक्ष्मी म्हटलं तर पैसा, आता पैसा म्हणजे फक्त लक्ष्मी म्हणजे पैसा नाही आहे. ज्या पद्धतीने संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, धनलक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी ह्या 8 लक्ष्मी असतात, त्यांची सुद्धा आपल्यावर कृपा व्हावी म्हणून ह्या चातुर्मासामध्ये ना आपल्या, आणि खरं तर ही रोज करायची असते, ज्या कोणी रोज करत असेल त्यांना नक्कीच चांगला अनुभव आलेला आहे. ज्यांना नाही शक्य होतं या चातुर्मासामध्ये पण करू शकता. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये गेलेले आहे. आता या 4 महिन्यामध्ये या पृथ्वीवर त्यांचा अंश खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो आणि ह्याच संधीचं सोनं करण्यासाठी अगदी दररोज 5 मिनिटं तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा कोणीही करू शकतो. ताई मी विधवा आहे असं काही कमेंट्स करायच्या नाही. जोपर्यंत बाई जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते, म्हणून ही सेवा कोणीही करू शकतो. ताई मला वाचता नाही येत तर तुम्ही ऐकूनही, ऐकता ऐकता सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. काय करायचं आहे तर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, ते नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, ती पण नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, अगदी तेही नसेल तर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, अगदी हे पण ज्यांच्या घरात नाही आहे त्यांच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते त्याच्यावर पण करू शकता. अगदी त्यांना जेही ते सुद्धा नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्या आणि ती सुपारी लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्ही सुपारीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन प्रत्येक जण वेगवेगळ्या सेवेने करत असतं. कुंकुम अर्चन म्हणजेच काय की श्रीयंत्राला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, फोटोवर, टाकावर किंवा तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर, टाकावर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं असतं. म्हणजेच काय, कुंकवाने अभिषेक घालायचा असतो. आता ही सेवा तुम्हाला माहिती का, आपण नेहमी म्हणत असतो की सवासांची टाईम म्हणजे लक्ष्मी येण्याचा टाईम, पण विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे की लक्ष्मी दिवसातून 7 वेळा तुमच्या दारात येते. होय, 7 वेळा. पण घरातल्या काही वातावरणामुळे, घराच्या बाहेर असलेल्या त्या वस्तूंमुळे ती तुमच्या घरात प्रवेश करत नाही. अर्थात जिथे दरिद्री आहे, जिथे स्वच्छता नाही आहे, तिथे माता लक्ष्मी कधीच नाही येत. मग तिथे कोण येते तर ते माता लक्ष्मीची बहीण, जिला आपण अलक्ष्मी म्हणतो, ती आपल्या घरात येते. मग जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करत असते आणि अर्थात घरात स्वच्छता असणं तेवढं महत्त्वाचं आहे. आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना काही लोक 16 वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करतात, तर काही वेळा महालक्ष्मींचे 108 नावं घेऊन अभिषेक करता करता कुंकुमार्चन करतात किंवा काही ठिकाणी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्र जप करून सुद्धा तुम्हाला आता काही लोक म्हणजे काही महिला अगदी ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः ह्या पद्धतीने जरी तुम्ही मंत्रोच्चारण करून अभिषेक केला, सॉरी कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे कुंकुमार्चन केल्यावर महिलांना प्रश्न पडतो, ते कुंकू उचलायचं कधी, ते कुंकू काढायचं कधी? तर बघा, अगदी कुंकुमार्चन केल्या केल्या त्याच क्षणात तुम्ही कुंकुम काढलं तरी चालेल आणि मग नंतर जे श्रीयंत्र आहे किंवा मूर्ती आहे, फोटो आहे, ती त्याच्या जागेवर ठेवू शकता. हे झालं कुंकुमार्चन. आता काही वेळा असं होतं की सकाळी कुंकुमार्चन केल्यावर बाकीच्या ज्या काही सेवा सांगणार आहेत तर तुम्ही संध्याकाळी करू शकता किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करू शकता. काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करता तर त्या कुंकुमार्चनवर कमळगट्ट्याची माळ आपण ठेवतो, बरोबर? ती कमळगट्ट्याची माळ ठेवली आणि अर्थात ही सेवा करत असताना शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावावा. तो जो दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करता तेव्हा आता आपल्याकडे तेलाचा दिवा अखंड तेवत असतो. शुद्ध गायच्या तुपाचा जेव्हा तुम्ही दिवा लावत असता तेव्हा त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी, प्रार्थना करावी. कारण अर्थात माता लक्ष्मीला आहे ना शुद्ध गायचं तूप जास्त प्रिय आहे. पण आता ज्यांच्या घरात अगदी शुद्ध गायचं तूप नाही आहे, जे व्यक्ती आणू शकत नाही, त्यांनी घरातलं तूप वापरलं तरी चालेल, पण शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावला तर खूप जास्त चांगलं. जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हाही करावं आणि तुळशीजवळ सुद्धा रोज संध्याकाळी शुद्ध गायचा तुपाचा दिवा आवर्जून लावावा. आता हे झाल्यावर आता काही लोक, आता समजा मी श्रीसुक्तम पठण करून कुंकुमार्चन करते, मग ज्यांनी श्रीसुक्तम पठण करून कुंकुमार्चन केलं असेल त्यांनी संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता किंवा अगदी तुम्ही दिवसभरात कधी पण जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता किंवा जेव्हा तुम्हाला वेळ आहे तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांनी फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्र उच्चारण करून ज्यांनी सेवा केली आहे त्यांनी काय करायचं आहे तर एक वेळा श्रीसुक्तम पठण करावं, किंवा ज्यांनी श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन केलं आहे त्यांनी सुद्धा एकदा श्रीसुक्तम पठण करावं. आता हे पठण करत असताना फक्त तुपाचा दिवा लावून द्यायचा आणि तुम्ही सेवा म्हणू शकता. बाकी तुम्हाला काही कुंकुमार्चन करायची गरज नाही. कुंकुमार्चन तुमचं एकदा करून झालेलं असणार आहे. दिवसभरात तुम्ही कधीही कुंकुमार्चन करू शकता. आता मी ज्या काही सेवा सांगते आहे तुम्हाला, तर एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम आणि 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, <coughs> 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, बाई केवढी मोठी सेवा सांगितली, पण अजिबात नाही. जी काही तुम्हाला मी सेवा सांगितली आहे ती तुमची अगदी 5 ते 10 मिनिटात होईल, याची शाश्वती मी तुम्हाला देते. कशी? विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक वेळा कुबेर मंत्र, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. एक माळ नवार्णव मंत्र, सॉरी 16 वेळा नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विचे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची. अर्थात गुरूंची सेवा केल्याशिवाय कुठल्याही सेवेला पूर्णत्व येत नाही आणि गुरूंच्या साक्षीने केलेली सेवा लवकर आपल्याला फलदायी असते, म्हणून एक माळ आपल्याला गुरूंची करायची असते, म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. अर्थात ह्या सेवा बऱ्याच बायका करत असतील आणि त्यांना खूप चांगला अनुभव सुद्धा आलेला आहे. लवकरच आता आपल्याला गुरुपुष्यामृत योग येत आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि अर्थात ह्याच्यात काहीच्या काही सेवा सांगितल्या जाणार आहे, त्या तर तुम्हाला नक्कीच फायदेशीर होणार आहे आणि त्याच्यात हा चातुर्मास पण आहे. पण अगदी तुम्हाला ज्या काही सेवा मी आत्ता सांगितल्या आहे, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने जर तुम्ही रोज ह्या सेवा केल्या तर खरंच तुमची जी आर्थिक अडचण चालू आहे, जी काही पैशासंदर्भातली अडचण आहे, त्या हळूहळू मार्गी लागतील. आता घरात बसून सेवा करून काही होत नाही. तुम्ही जर प्रामाणिकपणे तुमचे कष्ट चालू आहे, तुम्ही कधी कोणाला फसवलं नाही आहे, तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही प्रामाणिकपणे जर तुम्ही लक्ष्मी कमवत असाल तर नक्कीच त्याच्यात भरभराट होते आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची अखंड कृपा राहते. म्हणून जर तुमचं कर्म चांगलं असेल, जर तुम्ही चांगल्या पद्धतीने सेवा करत आहात किंवा तुमचं काम तुम्ही प्रामाणिकपणे करत आहात तर नक्कीच परमेश्वराची साथ तुम्हाला लाभणार आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.